महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे याची मोठी अपडेट नरेंद्र मोदी यांनी स्वतः एका कार्यक्रमात दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता सहा हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत, कारण दोन हजार रुपयांचा बोनस आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम पीएम किसान योजनेबाबत जाणून घ्यायचं म्हणलं तर या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात दोन हजारच्या तीन समान हप्त्यामध्ये जमा केली जाते. अलीकडच्या अपडेटनुसार आता त्यामध्ये दोन हजार रुपयांचा बोनस सुद्धा ऍड होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, पण नरेंद्र मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार रुपयांचा आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनेक वितरित करण्यात येणार आहे. आता या योजनेच्या तारखेबाबत जाणून घ्यायचं म्हणलं तर या योजनेच्या एकविसाव्या हप्त्याच्या वाटपास नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा या दोन चार दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. असं सांगण्यात येत आहे की दोन चार दिवसामध्ये किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात या वाटपास सुरुवात होणार आहे आणि त्यासोबत दोन हजारचा बोनस पण मिळणार आहे. हा बोनस सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे, त्यामुळे काहीही काळजी करायची गरज नाही. आता शेतकऱ्यांचे तोंड होणार आहेत गोड. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे. म्हणजेच नोव्हेंबरमध्ये किंवा दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. ही होती पीएम किसान योजनेबाबत मोठी बातमी. तर आता नमो शेतकरी योजनेबाबत जाणून घ्यायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाते. म्हणजेच पहिल्या हप्त्यात दोन हजार, दुसऱ्या हप्त्यामध्ये दोन हजार आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता या योजनेच्या आठव्या हप्त्याबाबत जी मोठी अपडेट आलेली आहे ते आपण जाणून घेऊया. या योजनेबाबत असं सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे किंवा लवकरच सुरू होणार आहे. रकमेचा तपशील जो आहे तो आहे दोन हजारचा हप्ता संयुक्त हप्ता पीएम किसान सोबतच जमा करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जमा होणार आहे त्याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच दोन चार दिवसामध्ये किंवा उद्याच तुमच्या खात्यावरती सहा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच दोन हजार रुपयांचा बोनस देखील तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आनंदाची बातमी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता काही दिवसातच नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे आणि पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. अशाच शंभर टक्के खऱ्या न्यूज जाणण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पीएम किसानच्या सर्व अपडेट सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात आणि नमो शेतकरी योजनेच्या सर्व पहिल्यांदा अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात.